आज पीक विम्याबद्दल आनंदाची बातमी आहे. तर आज पीक विमा दोन हजार तेवीस तर या वीस जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. फक्त हेच शेतकरी पात्र आहेत व या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात व या वीस जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहेत तेच पात्र राहणार आहे. तर ते आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही वीस जिल्ह्यांचा समावेश आहे, तर या शेतकऱ्यांना आता जे काही पीक विमा वाटप जे सुरू झालेलं आहे, तर यामध्ये जे काही यामध्ये समावेश आहे, तर यामध्ये यवतमाळ, हिंगोली, बुलढाणा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिक, त्यानंतर अहमदनगर, जालना, अकोला, पुणे, नंदुरबार, परभणी, जळगाव, पालघर, वाशिम, धुळे, बीड, ठाणे, रत्नागिरी, नांदेड, गडचिरोली आणि जालना. तर अशा जे काही उर्वरित जे काही शेतकरी बाकी राहिलेले होते, तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे की दहा लाख शेतकऱ्यांचे अधिक पीक विमा रखडलेला होता. त्यानंतर आता दोनशे सहासष्ट कोटी रुपये इथं वाटप जे सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता उर्वरित शेतकऱ्यांना आठ दिवसात पीक विमा इथं मिळणार आहे. त्यानंतर बरेच जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहे व बरेच शेतकरी यामधून अपात्रसुद्धा ठरलेले होते व आता सर्व जे काही या जिल्ह्यातील वीस जिल्ह्यातच फक्त आता जे काही उर्वरित बाकी राहिलेले शेतकरी आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा वाटप सुरू झालेले आहे. व तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल किंवा तुम्ही पीक विम्याचं जर स्टेटस चेक करायचं असेल की तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही, मिळत जर असेल तर कोणत्या बँकेत जमा होईल, त्यानंतर किती क्लेम मिळालेला आहे, तर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला खरीप व रब्बी पीक विमा मिळणार की नाही. तर ते स्टेटस कशाप्रकारे चेक करायचे आहे, टोटल क्लेम किती मिळणार आहे, यावरती सविस्तर व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube channel बघायला मिळेल. जर तुम्हाला खरीप पीक विमा जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला ऑनलाईन तक्रार कशाप्रकारे करायची आहे, जेणेकरून दोन किंवा तीन दिवसाच्या आतच तुमचा पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर अधिक माहितीसाठी व अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.